आता काय होतं माहिती आहे का, बऱ्यापैकी लोक आहेत ना शाखा उघडतात, म्हणजे वेगवेगळ्या शाखा. असं वाटत नाही का आता इथं एक गव्हाणवाडीतल्या प्रसिद्ध भज्याची तुमची शाखा झाली, याचा एखादा ब्रँड करावा आणि पुढे जाऊन मग आपण एखादी याची शाखा उघडावा, म्हणजे बेलोंडी फाटा, सरदवाडी अशा भागामध्ये?
मला असं वाटतंय. परंतु आता मुलांनी केलं पाहिजे.
हा, मग ते मुलांना तुम्ही पण ते थोडस त्यांच्या बी लक्षात आणून दिलं पाहिजे. तर हे होते गव्हाणवाडीतली प्रसिद्ध भजी, आमच्या आईचे आवडते स्पेशल भजी. आमच्या आईचेच म्हणण्यापेक्षा बऱ्याच जणांना ते आवडणारे आहेत. तर याच्याच बरोबर आतमध्ये तुम्ही पाहू शकता, कायमच ह्या हॉटेलला गर्दी राहते. हॉटेलचं नाव आहे शिवाई शिंदे मामांचे फेमस भजे.
भजे.
शिंदे मामांचे तुम्ही इंदापूरची आईस्क्रीम खाताय बऱ्याच ठिकाणी, तसंच हे शिवाई शिंदे मामांचे इथं फेमस भजे मिळतात. आणि रस्त्याची रेलचेल कायम असते, सिटीतलं गिऱ्हाईक कायम असतं. आणि गव्हाणवाडीतलं विशेष म्हणजे तुम्हाला नगरपासून म्हणजे पुण्यापासून संभाजीनगरपर्यंत या रूटवर फक्त रात्रीचे हीच हॉटेल चालू दिसतील. चहा घेण्याला, थोडासा विसावा घेण्याला ड्रायव्हर लोकांना तो एक वेगळ्या पद्धतीचा आराम मिळतो. इथं चहा इथंच मिळतो तुम्हाला, पूर्ण रात्रभर हेच चालू असतं. तर अशी आहे आमची ही गव्हाणवाडी. फक्त याच्यात एक ड्रॉबॅक आहे, ही सगळे हॉटेलवाले रस्त्यावर पाणी फेकून देतात. गव्हाणवाडीच्या ग्रामपंचायतला माझी विनंती, यांना तुम्ही ड्रेनेजची सोय करून द्यायला पाहिजे थोडीशी.